ग्रेट खलीच्या उपस्थितीमध्ये भव्य प्रचार रॅली. डॉक्टर सुजय vikhe पाटील आणि आमदार संग्राम जगताप यांच्यासह महायुतीचे शक्ती प्रदर्शन. अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात पोहोचला असून शहरातील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. सुरुवातीपासूनच भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी congress अजित पवार गट यांनी आक्रमक प्रचार करत आघाडी घेतली आहे. मतदारापर्यंत थेट पोहोचण्यासाठी विविध कार्यक्रम, बैठका आणि रॅलींच्या माध्यमातून युतीकडनं प्रचाराची धार वाढवण्यात आली आहे. या प्रचाराला अधिक गती देण्यासाठी भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या युती उमेदवारांच्या समर्थनार्थ आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू the great खली हे अहिल्यानगर शहरामध्ये येणार आहेत. त्यांच्या उपस्थितीमुळं प्रचारामध्ये मोठी उत्सुकता निर्माण झाली असून युवकांसह सर्वसामान्य नागरिकांचे लक्ष या कार्यक्रमाकडे वेधले गेले आहे. या भव्य प्रचार रॅलीचं नेतृत्व डॉक्टर सुजय vikhe पाटील आणि आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे. दोन्ही नेत्यांच्या नेतृत्वाखाली भाजप राष्ट्रवादी युतीनं प्रचारामध्ये शिस्तबद्ध नियोजन, कार्यकर्त्यांचा जोश आणि विकासाचा अजेंडा पुढे ठेवत आघाडी घेतली आहे. त्यांच्या नेतृत्वामुळेच युतीचा प्रचार अधिक संघटित आणि प्रभावी होत असून शहराच्या सर्वांगीण विकासाचा विश्वास मतदारापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न या रॅलीच्या माध्यमातून केला जाणार आहे. दिनांक 13 जानेवारी 2026 रोजी सकाळी 10 वाजता माळीवाडा येथील विशाल गणपती मंदिरापासून दिल्ली गेटपर्यंत भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. या रॅलीमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी युतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि उमेदवार मोठ्या संख्येनं सहभागी होणार आहेत. शहराच्या मध्यवर्ती भागातून निघणारी ही रॅली प्रचारातील महत्त्वाचा टप्पा ठरणार असल्याचं मानलं जात आहे. या रॅलीमुळं मतदारांशी थेट संवाद साधण्याची संधी मिळणार असून युतीच्या विकासात्मक भूमिकेचा संदेश अधिक प्रभावीपणे पोहोचवता येईल असा विश्वास दोन्ही पक्षांच्या नेत्यांनी व्यक्त केला आहे. या भव्य प्रचार रॅलीमध्ये नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं करण्यात आलं आहे. News today 24, Ahilyanagar.
Hello दोस्त, सत श्री अकाल, नमस्कार। मैं हूं the great खली। मैं आ रहा हूं कल 13 तारीख को 11 बजे अहिल्या नगर भारतीय जनता पार्टी की प्रचार के करने के लिए, जो हमारे भारतीय जनता के पार्टी के कैंडिडेट है, सो उनके प्रचार करने के लिए आ रहा हूं। मैं चाहूँगा कि आप सब लोग आइए, मैं भी आ रहा हूं कल 11 बजे 13 तारीख को। God bless you, take care, keep up.